नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आज आपण पाहणार आहोत दसरा दोन हजार पंचवीस विजयादशमी कधी आहे, त्याचं महत्त्व काय आहे आणि भारतभर हा सण कसा साजरा केला जातो. चला सुरुवात करूया. विजयादशमी दसरा दोन हजार पंचवीस तारीख आणि वेळ. दसरा, ज्याला विजयादशमी असेही म्हणतात, हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी भगवान श्रीरामांनी राक्षस राजा रावणाचा पराभव केला. देशभर हा दिवस मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने साजरा केला जातो. या दिवशी लोक भगवान श्रीरामांची पूजा करतात. याच दिवशीच सत्याचा असत्यावर विजय झाल्याचे मानले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीला विजयादशमी दसरा साजरी केली जाईल. दशमी तिथी प्रारंभ एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी. दशमी तिथी समाप्ती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून छप्पन्न मिनिटे. अपराह्न पूजा वेळ दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपासून ते तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटे. श्रवण नक्षत्र प्रारंभ दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांनी. श्रवण नक्षत्र समाप्ती तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनी. विजयादशमी दसराचे धार्मिक महत्त्व. दसरा हिंदूंमध्ये महान धार्मिक महत्त्व बाळगतो. नवरात्रीच्या दहाव्या दिवशी हा सण साजरा केला जातो. देवी दुर्गेचा महिषासुरावर विजय, भगवान रामांचा रावणावर विजय. हा सण विजयादशमी म्हणून ओळखला जातो, कारण तो वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. दिवाळीच्या वीस दिवसानंतर भगवान राम रावणाचा पराभव करून अयोध्येला परत येतात.
भारतभर साजरा करण्याची पद्धत. उत्तर भारत रामलीला आणि रावणदहन. उत्तर प्रदेश, दिल्ली, बिहारमध्ये दसरा रामलीलेशिवाय अपूर्ण असतो. विजयादशमीपर्यंत दहा दिवस रामायणातील प्रसंग खुल्या आकाशाखाली सादर केले जातात. दसऱ्याच्या रात्री रावण, मेघनाद आणि कुंभकर्ण यांचे प्रचंड पुतळे जाळले जातात. कुटुंब एकत्र येतात, मुलं मोठ्या डोळ्यांनी पाहतात आणि सत्य व धैर्याची शिकवण मिळते. पश्चिम बंगाल दुर्गापूजा. पश्चिम बंगालमध्ये दसरा दुर्गापूजेसोबत साजरी होते. राज्यातील सर्वात मोठा उत्सव. महाकाय दुर्गामूर्तींची नऊ दिवस पूजा. दसऱ्याला मूर्ती नद्या किंवा तलावात विसर्जित. मुलांसाठी भक्ती, कला आणि समुदाय साजरा करण्याचा पहिला धडा. कर्नाटक मैसूर दसरा. मैसूर पॅलेस हजारो दिव्यांनी सजवला जातो. राजेशाही मिरवणुकीत देवी चामुंडेश्वरीला सुवर्ण रथावर बसवले जाते. सांस्कृतिक कार्यक्रम, संगीत आणि नृत्य यामुळे उत्सवाची भव्यता वाढते. हे मुलांना दाखवते की दसरा फक्त पुराण कथांबद्दल नाही, तर समुदायाचा अभिमान, वारसा आणि कलांबद्दलही आहे.
महाराष्ट्र. सोन्याची देवाणघेवाण आणि आपट्याची पाने. महाराष्ट्रात कुटुंब आपट्याची पाने एकमेकांना देतात, जी सोन्याचे प्रतीक मानली जातात. ती समृद्धी व आनंदाच्या शुभेच्छा देण्याची पद्धत आहे. आपट्याच्या पानांचे सोने वाटण्याची परंपरा. दसऱ्याच्या दिवशी मित्र, नातेवाईक आणि आपटेष्ठांना आपट्याची पाने सोने म्हणून दिली जातात. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे मोहिमेवरून परत येताना आणलेली संपत्ती देवापुढे ठेवीत. ही प्रथा आज आपट्याच्या पानांतून जिव्हाळ्याचे प्रतीक म्हणून राहिली आहे. आपट्याच्या पानांचे धार्मिक महत्त्व. शास्त्रीय नाव बौहिनिया रेसिमोसा. वास्तूतील वायुमंडल शुद्ध करते. तेजतत्वाची शक्ती जीवापर्यंत पोहोचवते. वृक्षाच्या मुळाशी तांदूळ, सुपारी, सुवर्ण किंवा तांब्याचे नाणे ठेवून प्रदक्षिणा घालतात. नंतर आपट्याचे पाने घरात आणून सर्व नाते लोकांमध्ये वाटतात. तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश. बोम्मईगोलू. दक्षिण भारतात पायऱ्यांवर बाहुल्या आणि प्रतिकृती सजवतात. देवता, महाकाव्य, दैनंदिन जीवन हे मुलांसाठी घरात सांस्कृतिक कथाकथनाचे प्रदर्शन बनते. हिमाचल प्रदेश, कुल्लू दसरा. कुल्लू येथे दसरा संपूर्ण आठवडा साजरा होतो. रंगीबेरंगी मिरवणुका, जत्रा, संगीत आणि नृत्य यांनी दरी उजळते. इथे रावणदहन होत नाही, भर देतो भक्ती, एकत्रीकरण आणि आनंद. उत्तर भारतातील रावणदहन, पूर्वीकडील दुर्गापूजा किंवा दक्षिणेकडील बोम्मईगोलू, सर्वत्र एकच शिकवण मिळते की चांगल्याचा वाईटावर विजय होतो. तर मित्रांनो, दसरा किंवा विजयादशमी फक्त उत्सव नाही, तर सत्य, धैर्य, भक्ती आणि एकोप्याची संदेश देणारा सण आहे. यावर्षी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा सण साजरा करून आपल्या घरात आनंद, समृद्धी आणि आशीर्वाद नांदवा.